नमस्कार. आज बाजारात गेलेलो मच्छी आणायला. बऱ्याच दिवसांनी गेलो, म्हणजे एक दीड महिन्याने गेलोय. आणि आज मच्छी आणली बघा, भरपूर आणली मच्छी.
आणि थोडी घाई आहे म्हणून आम्हाला जास्त असं मोठा असा व्हिडिओ करता नाही आला, पण तुम्हाला तरी मच्छी दाखवतो आम्ही काय काय घेतलेलं आहे.
आणि घाई आहे म्हणून जरा हा म्हणजे मासे दाखवता नाही आले असे बाजारामध्ये.
हे घेतले सौंदाळे, सौंदाळे.
हो, हे सौंदाळे आहेत मोठे मोठे.
हां, मोठे मोठे कसे पडले सौंदाळे, कसे पडले सांग जरा.
हे बांगडे आहेत. अं, सौंदाळे ना अं, शंभर रुपये आहेत.
हां, शंभर रुपयाला किती? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
हे दोन, हे तीन आहेत आणि हे तीन सहा.
सहा सौंदाळे पडले शंभरला.
हम्म, हम्म, हम्म.
परत हे काय?
ही सुरमई आहे, छोटीच आहे, जास्त काय मोठी नव्हती.
हां, दीडशेला सुरमई पडली ना.
ही दीडशेला आहे. हो, दीडशेला आहे.
ओके.
हो.
आणि हे सरंग, सरंग आहे, हा कसा पडला आपल्याला?
तो सरंगा आहे. ते पण छोटे दोन आहेत. एक मोठा रसा नाही, दोन लहान लहान दोन आहेत असे. म्हणजे शेपटीवरून समजा की किती छोटे होते ते. तरी हाता आपल्या हाता एवढे होते. आणि हे अडीचशेला दोन पडलेत.
अडीचशेला दोन पडलेत ना.
अडीचशेला दोन.
हां, आणि आणि हे
तुला कापला ना.
ह्या तारल्या आहेत.
तारल्या
बऱ्याच दिवसांनी तारले अशा मोठ्या मोठ्या, केवढ्या मोठ्या आहेत बघा भरपूर, म्हणजे दोन ते तीन तुकडे होतील एवढे तारले आहेत. आणि ह्या तारल्या फक्त पन्नास रुपये.
पन्नास रुपये ना.
फक्त पन्नास रुपये.
पण आज जरा स्वस्त आहेत kudal बाजारात मासे एकदम.
स्वस्त आहेत आता. हां हो,
आज बुधवार होता ना, तर मस्त एकदम भा- मासे भरपूर होते एकदम असे सगळीकडे.
म्हणजे काय घेऊ काय नको असं झालं होतं एवढे. आणि ताजे ताजे मासे आहेत सगळे.
अच्छा.
आणि सौंदाळे पण बघ किती एकदम मस्त, एकदम फ्रेशच आहेत एकदम.
हो, सौंदर्य मस्त आहे, मोठे मोठे, जेवढे मोठे सौंदर्य हा एवढा.
आणि केवढा मोठा आहे सौंदाळा एक एक. एवढे मासे कोण पोट नाही भरणार.
अरे भरणार पोट भरपूर झाले, आणखी पाहिजेत का तुला?
अजून पाहिजे होते. तुझ्या आवडीचा कोणता मासा?
आवडीचा.
हा, आता काय आहे, साफ करतेस ना सगळे? तरी साफ करून आणले आम्ही बऱ्यापैकी.
आता हे बांगडे बांगडे कापून घेतलेत मी, पण त्याचे पंख वगैरे तसेच राहतात, ते काढत नाहीत म्हणून ते काढले. आणि आता सौंदाळे पण साफ करते, ते पण मला फ्राय करायचे आहेत, तर मी अख्खे अख्खेच ठेवते.
ग्रेव्ही.
आज खूप प्रकारचे आणि खूप मासे आहेत, लोक गर्दी पण लोकांची भरपूर होती.
आणि आज त्यात करून बुधवारचा बाजार ना, त्याच्यामुळे भरपूरच.
हा, बुधवारचा बाजार, त्याच्यामुळे आणखी गर्दी जराशी. आणि मुंबईकर देखील आहेत ना, गावी गेली नाहीत अजून मुंबईला, म्हाळासाठी वगैरे राहिलेले आहेत ना, त्याच्यामुळे ते ते लोकही आता एन्जॉय करून मस्तपैकी मासे खाऊन जाणार, ताजे ताजे मासे एकदम.
हम्म. हो
आज व्हिडिओ आम्हाला एकदम असं प्रॉपर करता नाही येणार, धावपळीत होणार, कारण का जराशी घाई आहे.
हां, तरी पण आम्ही <laughs>
परत मामाकडे गणपती आहे, बरोबर ना, तर तिकडे पण सगळी धावपळ असणार आहे.
हां, तो चाललाय मुंबईला उद्या,
आता भाचा आला आहे आमचा, त्याच्यामुळे त्याच्या त्या तो मुंबईला जाणार आहे, त्याच्यासाठी आम्हाला मासे करावे लागणार आहे. आम्ही काही खाणार नाही, तर त्याच्यासाठी त्याच्या मम्मीसाठी वगैरे करायचे आहेत, डब्यात भरून त्याला देणार बनवून सगळं.
त्याच्या डब्यात भरून देणार त्याला. <laughs> तो एकदा हां,
आंबोळी पण.
हां, आंबोळी पण. हां हां,
आंबोळी पण.
आणि ग्रेव्ही पण
आता तारल्या साफ करायला घेऊया.
तारली
तारली मासा
तारली माझ्या ताडच काढूया आणि तीच भाजून खाऊया. कोण आहे?
एकदम असे अंड्याने भरलेले ते बघ
हो.
अंडे रक्त रक्त
ऋषी घेऊन जाणार ना मुंबईला मासे पॅक करून?
डब्यातून.
हां
दबमे नाही, उद्या थाली घेऊन जा.
हां, घेऊन जा.
हा, बाय बाय.
ते सगळं आजी बनवून देईल तुला
आई,
ते डब्यात भरून घेणार.
आणि मग घेऊन.
जातोय, मुंबईला जातो. काय दाखव काय करते.
कच्चे नको नेऊ.
किती मिनिटाचं होणार?
किती मिनिटाचा होणार व्हिडिओ? हां, होणार भरपूर मिनिटात.
एक तासाचं होणार.
भरपूर मासे आहेत ना, मग मोठा होणार व्हिडिओ.
नाही नाही, भरपूर मासे आहेत ना ऋषी, मोठा होणार व्हिडिओ.
लय मोठा.
यातला हे फ्राय काय काय करणार?
फ्राय ना असं मेन मेन पीस आहेत ना चांगले चांगले सगळे मी असं फ्राय करणार. म्हणजे ज्याचं शेपटी वगैरे पोटाकडचे भाग असे डोक्याकडचा भाग असं ते मी
आणि
तारली पण टाकू
साफ.
आणि
शकतेस ना थोडीफार तू?
हां, तारली पण टाकू शकतेस. तार तारलीचं सार एकदम टेस्टी होतं.
बांगडे टाकू शकते थोडेफार.
आणि
हो
टेस्टी होतं ना?
ग्रे
एकदम टेस्टी.
आणि फ्रेश आहेत, दाखव बघूया.
हे बघ एकदम लाल,
आणि ग्रेव्ही पण नाही जराशी जरा
एकदम लाल.
एकदम लाल आहेत ना, मस्त एकदम.
लाल लाल रक्त.
हे अंडी आहेत का?
दाखवते अंडी. हे बघ,
बापरे.
हे अंडी आहेत पोटात, केवढी मोठी अंडी आहेत.
हम्म, मोठी अंडी आहेत ती. खरं म्हणजे पकडता नाही, अंडी दिली असती तर आणखी जरा भरपूर हा झाली असती ना.
भरपूर झाले असते.
हां, पण आता काय जाळ्यात आलं तर पकडलं.
सगळ्या माशांना असं ना मस्त मीठ लावून घेते भरपूर व्यवस्थित असं, म्हणजे मीठ लावून अर्धा तास ठेवून देते, म्हणजे व्यवस्थित मीठ लागेल आणि नंतर धुवायचे. अजून टाक थोडा,
बाकीच्या ह्याच्यात टाकलं आहे मी.
बाकीच्या इकडे थोडं टाकलंयस ना,
हां, मीठ हां टाकलं आहे ह्याच्यात आणि ह्याच्यात टाकलं आहे सगळं. फक्त इकडे टाकून घे.
यात पण टाकलंयस.
हो टाकलं आहे, बऱ्यापैकी टाकलं आहे. मीठ लावल्याशिवाय मासे चांगले होणारच नाहीत.
हो, चांगलं व्यवस्थित मीठ लागलं तरच माशांना चांगली टेस्ट येते मस्त. म्हणजे अर्धा तास अगोदर मीठ लावून ठेवायचंच.
नारळ फोडत होती.
नारळामध्ये केवढा मोठा कोंब आला आहे असा मस्त असं.
मस्त असं. आता हा वापरणार नाही ना, दुसरा घेणार ना?
हा नाही, दुसरा घेणार आहे. हां, हा गोड झाला असणार आता.
आता गोड झाला असणार. अच्छा, मस्त दिसतो ना कोंब.
हां, हा गोड होतो एकदम. या मी मिरच्या घेतल्यात माशांसाठी की दहा पंधरा मिरच्या आहेत, म्हणजे मासे भरपूर आहेत त्याच्यासाठी मी दहा पंधरा मिरच्या, बेडगी मिरची आहे.
हे बेडगी मिरच्या ना?
आणि असे दोन चमचे मोठे असे धणे घ्यायचे आणि ते पाण्यामध्ये ना भिजत ठेवायचे चांगल्या.
मिरच्यांचे असे देठ व्यवस्थित काढून घेतलेले
आम्ही देठ असे काढून घेतलेत आणि अशा मऊ होईपर्यंत जरा म्हणजे दहा मिनटं तरी अशा भिजून घ्यायच्यात. आणि त्यासाठी एक खोबरं घेतलं आहे माशांसाठी, कांदा घेतला एक कापून, तिरफळं घेतली आठ दहा आहेत, लसूण पाकळ्या घेतल्यात आणि थोडी हळद. हे वाटण्यासाठी झालं आहे. आता मी पहिलं काय करणार आहे, पहिल्यांदा मी मिरच्या मऊ झाल्यावर पहिल्या मिरच्या वाटून घेणार आहे माशा तळ तळणीच्या माशांना लावण्यासाठी. तर दाखवते आता तुम्हाला. या मिरच्या आता ना मी वाटून घेते, मऊ झाल्या आहेत मस्त.
जरा मऊ मऊ झाले ना,
हां,
ते पेस्ट करून घेणार ना एकदम बारीक.
याची पेस्ट करून घेणार, त्याच्यामध्येच मी लसूण पाकळ्या पण त्याच्यामध्येच टाकते आणि बारीक वाटून घेणार. वाटून झाल्यावर दाखवतेच मी. मस्त मिरची वाटून घेतली बारीक एकदम मस्त आला.
कलर एकदम भारी आला ना ह्याला, मिरचीला कलर छान येतो एकदम, भिजले की चांगला कलर चांगला येतो ना.
थांब दाखवते. हो हे बघ.
हो
आता मी थोडं माशांना लावल्या लावण्यासाठी तळायच्या काढून ठेवते. असं लावलं ना, असं लावायचं असतं, लावल्यावर मस्त छान तिखट वगैरे असं होतात. आता हे बाकी सगळं त्यातच टाकून असं मी वाटून घेणार. आता मी तिरपळ पण टाकते, त्यातच टाकणार आहे. आता या वर्षीची पण तिरपळ अशी लागली, आता ही गेल्या वर्षीची आहेत, या वर्षीची नवीन पण आता लागली आहेत फ्रेश एकदम.
फ्रेश एकदम ना अशी जराशी ना
आता असं व्यवस्थित पाणी ओतून त्याची पण मी एकदम बारीक अशी पेस्ट करून घेणार आहे. हे पण वाटण एकदम मी मस्त बारीक वाटून घेतलं आहे. आणि आता मी ना मासे धुवून घेते.
कलर.
आता वाटण आपलं तयार झालं आहे. आता मी मासे धुवून घेते स्वच्छ. मीठ लागलं आहे बराच वेळाचा, अर्धा तास होऊन गेला आहे. आता स्वच्छ धुवून घेते आणि मग दाखवते. मासे मी स्वच्छ आता धुवून घेतलेत. तर आता त्या त्याला ना सगळं मीठ आणि आगळ वगैरे सगळं आता लावून ठेवणार आहे, दाखवते. आता हे तळायचे सगळे मासे आहेत, हे सगळे वेगवेगळे करून घेतले आहेत मी. आता थोडंसं मीठ घेते आणि त्याला थोडं थोडं मीठ असं लावणार. आपण अगोदर लावलेच आहे, तर जास्त नाही लावायचं. आपण आता मसाला लावणार आहे, त्या मसाल्यात मीठ नसतं, त्याच्यामुळे तो व्यवस्थित असं थोडं लागलं पाहिजे, असं थोडं थोडं, बस एवढंच. आता ही मिरचीची पेस्ट आहे ना, ती मग आता तळ्याचा तळ्याच्या माशांना लावते. आणि हा आगळ घेतला आहे,
आगळ आमचं खूप लोकांनी कमेंट केलं आगळासाठी ना, हा आवडतो सगळ्यांना.
आगळ खूप आवडतो ना सगळ्यांना.
हां, घट्ट आहे ना म्हणून. पण यावर्षी आगळ अजिबात म्हणजे हवाय तसं आलेलं नाही, कारण का पाऊस लवकर चालू झाल्यामुळे सगळे लोकांना रतांबे वगैरे, कलर बघा आगळाचा कसा मस्त आहे तो.
कुठे हां आगळाचा कलर बघा
रतांबे सगळे पडले, पडून गेले किंवा खराब झाले, त्याच्यामुळे सुकवायला मिळाले नाही लोकांना हवे तसे.
खराब झाले म्हणून सुकवायला नाही मिळाले लोकांना.
पाऊस लवकरच चालू झाला ना यावर्षी म्हणून.
हो
आता बघूया. तरी बऱ्याच लोकांनी कमेंट केली आम्हाला आगोळ पाहिजे म्हणून. तर जमल्यास कुठून तरी अवेलेबल करायचा, चांगल्या क्वालिटीचा असेल तरच आम्ही तुम्हाला द्यायचा प्रयत्न करू.
देणार.
चांगला असेल तरच, नुसतं पात पातळ पाणी असेल तर काही अर्थ नाही त्याला.
तर सगळं असं व्यवस्थित मीठ लावून असं सगळं मसाला लावून आगळ लावून असं व्यवस्थित असं करून घ्यायचं.
तारली थोडी आपण सारामध्ये टाकणार आहोत ना,
हा सारामध्ये टाकणार आहे. तारलीचं सार खूप टेस्टी होतं.
आणि बाकी बरंच बारीक बारीक असं काय काय
हो बारीक सारीक असं सगळं जास्त ते मी
सारामधलं आमच्याकडे पण जास्त खात नाही, सगळे फ्रायवालेच आहेत.
म्हणजे सगळं लावून ठेवलं आहे. तर टोप ठेवला आहे मी तापत. आता तेल टाकते.
बिना तेलाचं केलं तरी चालतं ना, तरी होतं.
तरीही चालतं.
हां, तेलाचं केलं तरी चालेल, हरकत नाही.
हो तेल टाकायचं नसेल तर असं ढवळून जरी एकत्र करून सगळं असं ठेवलं तरीही चालतं. हे सगळं वाटण मी आता माशांना लावून घेतलं आहे. आता आपण फोडणीला टाकूया. माशाच्या फोडणीचा सुगंध ना खूप छान येतो. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी टाकते.
आपल्याला हवं तेवढं आपण हे करू शकतो ना पात
हां, थोडं पातळ.
पण जास्त पातळ बरं नाही लागत ना, असं मीडियमच ठीक आहे ना.
हां, थोडंसं असं घट्ट ठेवायचं. आता मी थोडं मीठ टाकून घेते, आपल्या चवीप्रमाणे लागेल तसं. आणि मी कोकम घेतलेत, ते कोकम पण टाकते बारीक करून.
आंबट होण्यासाठी ना, आम्हाला आंबट लागतंच एकदम.
हो, आंबटसाठी. हो, चिंच टाकली तरी पण चालेल. आता मी कोकम टाकते. आणि आता उकळी पण आली आहे साराला. खूप जास्त उकळवायचं नाही. मी तारले अख्ख्याच टाकल्यात. आणि जरा व्यवस्थित उकळी आली का मिठाची चव वगैरे अशी बघायची आणि नंतर मग गॅस बंद करायचा. आता साराला मस्त अशी उकळी आली आहे, म्हणजे सार तयार झालं आहे. तर आता मी ना कोथिंबीर पण टाकून घेते. तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही बारीक रवा घेतला आहे जिरोचा, तो पण टाकून घेते तांदळाच्या पिठामध्ये. आणि आपला मालवणी मसाला असतो ना, तो पण घ्यायचा असा दोन तीन चमचे. जास्त मासे असतील तर जास्त घ्यायचा. आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता मिक्स करून याच्यामध्ये मीठ वगैरे टाकायची काय अशी गरज नाही आहे. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं.
ते
आता बांगडे आहेत ना, मी त्याच्यामध्ये पिठात असे व्यवस्थित पीठ लावून घेते त्याला. पॅन मी तापूनच घेतला होता आणि तेल पण तापत ठेवलेलं. आता सौंदळा घेतला आहे.
सौंदळ खूपच मोठा आहे ना.
हो, बांगड्यापेक्षाही मोठा आहे.
बांगड बांगड्यापेक्षाही सौंदळा मोठा मोठा मस्त लागतो, मला तर आवडतो सौंदळा.
आणि त्याच्यामध्ये ना आतमधले मांस असतं ना, त्याच्यामध्ये ते सफेद सफेद असतं, ते छान लागतं, टेस्टी लागतं.
हो, सौंदळ्याचं छान लागतो, टेस्टीच लागतो मासा.
टेस्टी लागतं. एका साईडने झालेत, आता मी परतून घेते.
आता हे झाले तळून एक बॅच. आता मी काढून घेते आणि दुसरी बॅच टाकूया आता. आता मी सगळं मिक्स टाकते. सुरमई
सुरमई आम्हाला जरा छोटी मिळाली होते, मोठ्या पण अति मोठ्या होत्या त्या आणि सगळे मीडियम होती.
छोटी मिळाली. हलवा आणि तारली.
तारली आईची फेवरेट एकदम.
हो, हे नंतर टाकले ना, थोडेसे अजून व्हायला पाहिजे. हे इकडचे झालेले आहेत. मस्त असे माशाची कढी, मासे फ्राय, भात गरम गरम सगळं तयार आहे.
आणि गरम गरम भात असं मस्त तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.